आज कराड शहरामध्ये माजी उपनगराध्यक्ष तसेच ज्येष्ठ नगरसेवक हो, विनायकांना पावसकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज आपण तीन योजनांचं लॉन्चिंग केलं त्यामध्ये पहिली योजना लाडकी आई व ताई, ताई योजना त्यामध्ये आपण सिंदूर हेल्थ कार्ड हे आपण आई आईसाठी आणि ताईसाठी उपलब्ध दे करून देणार आहोत त्यामध्ये दे प्रामुख्यानं ब्लड टेस्टिंग असतील त्याचबरोबर कॅन्सर टेस्टिंग असेल त्या आईला आणि ताईला विविध पर्यटन स्थळं असतील किंवा धार्मिक स्थळं असतील याची टूर असेल त्याचबरोबर सांस्कृतिक किंवा नाटक हे वर्षातून एकदा दाखवलं जाईल दिवाळी किट त्यांना देण्यात येईल जेणेकरून आई आणि ताई यांचं आरोग्य नीट राहावं अशा दृष्टिकोनातून ही एक योजना आहे दुसरी योजना लाडके आजी आजोबा योजना त्यामध्ये बरेच आजी आजोबा ज्यांना दाम्पत्य नसतं अशा दृष्टिकोनातून आपण विचार केला की ज्यांना दाम्पत्य नसतं ज्यांचे मुलं असतील नातवंडं असतील ही बाहेरच्या देशात असतात <P4 sein> किंवा बाहेर लांब राहिला असतात काही लोकांची आर्थिक परिस्थिती चांगली नसती अशा दृष्टिकोनातून आम्ही विचार करून त्यांच्यासाठी विनामूल्य दर महिन्याला लागणारे औषधं म्हणजे त्यात गोळ्या पण आणि पण हे विनामूल्य देण्यात येणार त्याचबरोबर त्यांची जर स्वयंपाक करण्याची जर त्यांची परिस्थिती चांगली नसेल स्वयंपाक करता येत नसेल किंवा कोणाची परिस्थिती नसेल अशा आजी आजोबांना आपण रोज सकाळ संध्याकाळ डबा पोच करणार या योजनेच्या माध्यमातून आपण अण्णा पावसकर योजना हे योजनेचं हेल्थ कार्ड त्यांच्यासाठी आपण देणार आहोत त्याचबरोबर हिंदवी दहंडी हे कराड शहरातील यंदा स्थगित करण्यात आली पुराच्या कारण असतो ते आपण यंदा आपण त्या निमित्तानं आपण म्हणजे जे स्थगित हिंदू हिंदवी दहंडी झाली त्याचा जो निधी आहे तो आपण कराडकर नागरिकांसाठी म्हणजेच आरोग्य सेवेसाठी कराडकरांची आपण सुपूर्त करणार होतो तेच आपण यंदा आपण फिरता दवाखाना या माध्यमातून कराड शहरात विनामूल्य फिरता दवाखाना त्यामध्ये तज्ज्ञ डॉक्टर असतील कंपाऊंडर असतील या माध्यमातून रोज एक पेट घेणार आहोत आणि त्या पेठेत गेल्यानंतर त्या नागरिकांचा चेकअप असेल आणि त्यांना विनामूल्य गोळ्या औषधं देण्यात येणार आहे अशा तीन योजना अण्णा पावसकरांच्या वाढदिवसानिमित्तानं आपण आज लॉन्च केल्या पुढील महिन्यात जेव्हा मोदी साहेबांचा वाढदिवस आहे सतरा सप्टेंबरला त्या दरम्यान आपण हे कार्डचं वाटप आपण त्या दरम्यान करणार आहोत आणि मोठा कार्यक्रम हा आम्ही त्यावेळेस घेणार आहोत